राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चालू आहे साकायाचा आहे. तर साका म्हणजे जे आंब्याला वर आंबं पिकतात ना ते खाली गळून पडतात, त्याला आमच्या भागामध्ये साका म्हणतात, काही भागामध्ये पाड म्हणतात आणि आपल्या अनेक भागामध्ये काय म्हणतात ना ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, म्हणजे आम्हाला पण कळेल. आता सोबत आहे साडभावाचा मुलगा गौरव. गौरव रामदास नाही उठला.
होय.
तर चला आम्ही दोघंच जण चालू आहे मित्रांनो. आम्ही आता सकाळी चालू आहे. आमच्या ह्यांची लोकं जातात मित्रांनो, काही काही लोक आहेत ना एकदम पहाटे जातात. चला आता आम्हाला किती साखा भेटतात ना ते पाहू मित्रांनो. भरपूर आता आंबा पिकायला सुरुवात झाली, करवंदासुद्धा पिकायला सुरुवात झाली. आमच्या एका मागच्या व्हिडिओमध्ये आमच्या एका मित्राने आम्हाला विचारलं होता करवंदा पिकत आहेत का नाही, तर मित्रांनो करवंदासुद्धा पिकत आहेत. तर चला आता ह्या जुऱ्याला चालू आहे आम्ही साखा जायला. गौरव कुठं जायचा? तिकडून जायचा हे इकडं जाऊ आणि मग इकडं असं खाली वा. मित्रांनो इकडे जाम आंबे आहे ती, आंब्याची झाड आहे ती. आणि इकडे ना कोणाच्या आंब्याखाली किती गेला ना किती आंबे इथून आणला कोणीच काही म्हणत नाही. इकडून असा आपण ह्या जुऱ्यानं तिकडं आंबा दिसतात, तिकून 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 असा इकडे येऊ. आणि वातावरण मित्रांनो जामच ढगाळे आणि सकाळी सकाळी आता जाम थंडी वाजते. अचानक वातावरणामध्ये काहीतरी बदल झाला आहे. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला पाऊस झाला आहे जाम अवकाळी. चला आता त्या आंब्यानं खालून असा फिरत फिरत येऊन निघत पाहू किती साखा सापडतात आपल्याला त्या. चला मित्रांनो आता ह्या आंब्याखाली आलो मित्रांनो, आंबा फक्त पडेल दिसत नाही, माझा तर पडलं तो आता. गौरव पक्का आंबा पडलत ना, पै बरं किती पिकेले ते किती कच्चे का चापून तर पै. तर मित्रांनो आता हे पा ह्या वाऱ्यानं ना मोकार आंबा पडलं ते ह्या वाऱ्या अवधांना. आणि आम्ही पक्का टायमान आलो तेव्हा आता आम्हाला सकाळी भेटत का नाही, कारण लोक पहाटेच येतात ते. पण मित्रांनो लय पहाटे येणार रात्री रात्री येणार ह्या काम चांगला नाही. कसे पाला पाचोळा साधाळ आहे ना, पाला पाचोळ्यामध्ये साख आहे का गौरवला सापडले बघ एक साख. हां हे साख आहे बरं का, एक सापडला मित्रांनो पिकेल बुवा आता. येस त्या येस मी इकडे येतो हा. तो आता पक्का आंब्यांची नुकसान होऊन गेले. हे पहा मोकार आंबा पडलं ते लय पाच वाजत ना बावात घालू. वर झा झाडाला जास्त काय आंबे नाही येते मित्रांनो, कारण आता बरेच दिवस झालं पिकत होते आणि का काही वाऱ्यांना अशी नुकसान होते ना. आता मित्रांनो गौरव येते तिकडं साका आणि मी काल टोपीतच घेतली होत्या, आज पिशी आणले कॅरी बॅग याला पाहू बरं आता.
हा गौरव, हे बाई पिकेले बरं का,
हम्म.
मला इकडे एक दोन सापडल्या आणि इकडं भरपूर येतं. मी आज पिशीच आणले, पण पाहू किती साखा सापडतात. बरंच कच्चं आंब पडेल ते. यांचा लोणचा बाहेर लागत आहे मित्रांनो, कच्च्या आंब्याचा लोणचा घालायचा म्हणजे. अजून तिकडे जावा गौरव, त्या तिकडे आंब्याखाली एक एक दोन दोन पाहू आता.
अच्छा.
चला मित्रांनो, प्रत्येक आंब्याखाली फिरू, एक एक दोन दोन भेटल्या तर भेटल्या असं काय. हा इकडे एक पिके सापडते बा.
हम्म.
तर आता त्या आंब्याखाली आपली एवढं सापडल्या पा, चार पाच सापडल्या. मग आता आपण पुढं आलोय. गौरव, ह्या करवंदा पिकत आहेत का?
हा, पिकत थोडं.
थोडी थोडी पिकत आहेत ना.
हा.
तर मित्रांनो आता ही करवंदाची जाळी आहे. आमच्या एका सरांनी आम्हाला विचारलं होता का तुमच्या करवंदा पिकायला सुरुवात झाली का नाही, तर पिकायला सुरुवात झाली. काही ठिकाणी जास्त पिकत आहेत, काही ठिकाणी नाही एवढी पिकते.
हम्म.
ही बा ही करवंदाची जाळ, डोंगरची काळी महिना, एक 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 पिकत आहेत मित्रांनो. पण आता ह्या काही वातावरणामुळे जरा खराब होऊन जाते. त्या इकडे एक पिकला उंचेवर. आणि मित्रांनो ह्या असा गारपीट असा पाऊस झाला ना, ह्या बाई अशी याला टीक पडल्यासारखी खराब होतात. ह्या अशी नाही चांगली. तुमच्या जापा पिकत का गौरव?
हा.
तुमच्या जापा पिकत का?
हा.
मित्रांनो एकदम असा त्या डोंगराळ भागात तिकडं सुद्धा लई करवंद आहे ते. पाहू आता या पुढच्या आंब्याखाली चालू आहे आपण. इकडं दोन चार साखा आपली सापडल्या
आपण तिकडे वर गेलो ना, तिकडे कसं भेटते का?
करवंदा ना.
हा.
आणि मित्रांनो इकडं पण लय आंबे येते. गौरवचा जोडीदार रामदास नाही उठला अजून झोपातून. आम्ही आलो जरा लवकरच, लवकर आला तर भेटतात मित्रांनो, नाही तर मग कोणी येचून घेऊन जात आहे असा.
हा.
तो पप्पा जातो का सकाळी?
हा, जातोय ना.
अडचण आहे मित्रांनो, लय सकाळचं येणार चुकीचं काम आहे ना. मित्रांनो इकडं पाठीमागं पहा, जाम मोठमोठी झाडं आहेत आंब्याची, पूर्ण गावठी आहेत हे. तुला एक सापडली का?
हा.
तर मित्रांनो आंब्याखाली आले आल्या गौरवला एक सापडले. आता गौरव इकडे यायचे, मी तिकडे पुढे जातो. बरं कशी आहे, एकदम प्युअर साख सापडली पहा. आणि हे गावठी आंबे आहेत ना, काही मोठं काही बारीक असं, काही एकदम हिरवच राहतं ते, काही एकदम असं पिवळं होतं. सापड सापड पुन्हा इकडं सापडायचं, पुन्हा खालच्या जुऱ्यात.
आणि मित्रांनो आंब करवंदा पिकायला सुरुवात झाली का रानच्या पक्ष्यांची लय मजा होते. हे पहा आता खारेड्या काही पाखरा हे असं खाऊन टाकीत्यात आणि ते एकदम प्युअर खात्यात, एकदम म्हणजे त्याली वास राहत आहे ना, ते एकदम आंबा म्हणजे एकदम असा मोसकाच आंबा खाणार ते. पहा आता गौरव येतो ते खाली मैदानामध्ये आणि इकडं वर जरा अडचण आहे, त्याच्यामुळे मग इकडं वर मी जातो, कारण पाला पाचोळ्या भरपूर आहे. बारीक पोरा कशी त्या ते असे हात घालतात ना. चला मित्रांनो आता इकडं मी येतो खाली वरच्या साईडला पाचोळा भरपूर आहे. तर इकडं पण मस्त साखा सापडते. हे पहा गौरव मला साखा सापडल्या पाहिजे एकदम पिवळ्या पिवळ्या ती. तर ह्या आंब्याखाली पण आपल्याला मित्रांनो साखा भेटतात, मस्त साखा भेटल्या. वर जाऊ फार इकडं न इकडं पुढे यायची आले हो. इकडं एक विहीर आहे पहा आणि ह्या विहीरच्या वर आहे काही आंब्याची झाडं आहेत मोठमोठी. आता त्याच्या ज्या साका म्हणजे पिकेला आंबा खाली पडतात ना ते पूर्ण विहिरीमध्ये पडत असतील. पक्की खोल आहे का गौरव विहीर?
हा.
पाणी आहे का त्यात?
मग
तिकडं जाशील तिकडं नको जावले. आता मित्रांनो ह्या जुरेल नाही ना विहीर आहे ती एकदम अशा म्हणजे पाणी येते जीत पाणी एकदम. चालू आहे आपण त्या विहिरीकडे निघत नाही तिकडं पाहू किती खोल आहे ती. लय पुढं नको जाऊ भाऊ.
पाणी चालत आहे पाणी.
पार तळात आहे.
हा.
तर मित्रांनो आता हा गौरव म्हणतो पार तळामध्ये पाणी आहे, लय खोल आहे रे हे बाबा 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 बरीच खोल आहे मित्रांनो. सात आठ परस असेल. पार तळात पाणी जायले, पाणी आहे पाजर त्याला पण पार तळात जायले पाणी.
हम्म.
चल हिचा आंब ह्या हे सगळं वरून आंब आहे, सगळे इकडे खाली पडतात नाही हिरीत.
हा.
तर मित्रांनो इकडं पाठीमागं ज्या आंब्याची झाडं आहेत ना तिकडे गेलो होतो आपण आणि दोन दोन तीन आंब्यांखाली आपल्याला एवढ्या साखा सापडल्यात. ह्या पहा ह्या कॅरी बॅगमध्ये आणल्यात आपण. आपण बराच उशिरा गेलो होतो, आपल्या आधी लोक जाऊन आले असतील, पण चला आपल्याला पण भेटल्या थोड्याशा. आणि आता चालू पुढच्या आंब्यांकडे. बरं तिकडे किती भेटत आपल्याला पाहू. मित्रांनो पहा ह्या आंब्याला पण आंबा येते. बरं पहा हा पिकतोय का नाही, पण हा एकदम वाटाचे अंग आहे, त्याच्यामुळं मग वाट सर्व येता जाता आंबा पिकेल पडला का मग ते येचून येतात ते. गौरव पिकतो का हा?
नाही पिकत. मला वाटतं हा आंबा आहे ना पिक पिकत नाही मित्रांनो. पहा मस्त एक पाखरू आहे तिथं, दिसत नसेल मित्रांनो तुम्हाला, असा बारीक पाखरू आहे, त्या आंबा काय आला आहे. पण मग तरी मग आंबा हे काय पिकत नाही आता. आणि आंबा पिकेल कसा ओळखायचा मित्रांनो, आंब्याखाली कोळी पडेल दिसली का मग तो पिकेल. पक्का पडलंच का खाली? मोकार आंबा पडलंच मित्रांनो. पहा याच्या खाली, हे पहा याच्या खालून मोकार कच्चा आंबा पडलं ते पहा. आता मित्रांनो खरंच सांगा किती अवकाळी पावसामुळं ही किती नुकसान होते पहा. ह्या वाटांना सुद्धा जाम आंबा पडलं ते. आता एवढं पिकेल भेटलं असतं तर मग हे पहा जवळजवळ ह्या आंब्याखाली ना जवळजवळ गोंटीभर आंबा असतील पिकेल आपला, सॉरी मित्रांनो कच्चा आंबा पडेल, एक गोंटीभर आंबा वायखारनी पडून गेलं ते. आपण चालू आता इकडं फिरत फिरत इकडं हा आंबा पिकत नाही गौरव म्हणतोय. हे पहा मित्रांनो सगळं खाली आंबाचं आंबा दिसतं, एवढी नुकसान पहा मित्रांनो. एकही नाही ना पिकेल. हे पहा किती पडलं हे पहा. जाऊ दे नसतील पिकत, जाऊ दे ते वायखाने दिलंच कच्चं पडून पका. आणि मित्रांनो हा आता आंब्याला एक विशेष वनस्पती आहे पहा, ती म्हणजे भांडगुळ म्हणतात त्याला. आमच्या गावरान भागात त्याला बांधोळा म्हणतात. हे पहा ह्या बांधोळा. आणि ही परजीवी परजीवी वनस्पती आहे मित्रांनो. ही पहा आपली कवितेमध्ये धड्यांमध्ये म्हणजे ऐकायला भेटत असेल. ही जर जास्त आंबे झाले ना तर आंबा म्हणजे मरून जातो या बांध बांधोळ्याने, भांडगुळ. हे पहा आता गौरव आता कुठं जायचं भाऊ? आता आहे ना मला वाटतं ते आंब्यानं खालून असं फिरत फिरत आणि मग जाऊ घरी निघून. हा ह्या इकडं ह्या इकडं नाही का वाटत आंबे, त्या आंब्याखाली जाऊ तिथून जाऊ घरी निघून मग.
कोणत्या?
चला मित्रांनो आता आमचा निर्णय ठरला आहे. त्या एक दोन बरे पण आंबे झाड आहेत, पण एवढं आता फिरत बसायला वेळ नाही. आता तेवढं त्यांच्या खाली जाऊ आणि तिथूनच जाऊ निघून तसाच. चल पुढं जाऊ त्या आंब्यांकडे. मित्रांनो नुकताच सूर्यदेवांना दर्शन दिलं आहे. आता सध्या सूर्यदेव ढगाआड आहे पहा, वातावरण ढगाळ आहे ना, आणि हे वातावरण सकाळचं आहे. आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतच असेल मित्रांनो. गौरव आपण उद्या सकाळ लवकर येऊ हा.
हा
आता जायचा घरी.
हा चला.
हां चाल चाल चाल.
तर मित्रांनो आपण एकदम सकाळी सकाळी हे पिकेला आंबा यायचा आलो होतो साका. सोबत होता गौरव, साडभावाचा मुलगा. तसं जर फिरलो असतो ना मित्रांनो तर भरपूर आंबा भेटला असतो, कारण भरपूर आंब्याची झाड आहेत, पण उशीर पण भरपूर झाला असता आणि याच्यापेक्षा जास्त भेटले असतं आपल्याला आंबं आपण जर ह्या झाडांना जाऊन हेलकावलं असतं तर. पण काही आंब्याची झाडं लई मोठाली आहेत आणि ते अवघड आहेत, त्याच्यावर आपल्याला चढता पण नसता आला. आणि आंब्यावर जाऊन जे आंब्यावर आपल्याला चढता आला असतं तिथं जाऊन हेलकावलं असतं तर मित्रांनो काय होतं आहे नुकसान, त्या पिकेल तर पडतात पण कच्चं पण गळून पडतात. आधीच आंब्यांची नुकसान झाली. तर चला आपल्या नशिबात एवढ्या होत्या, आपल्याला एवढ्या भेटल्या, एवढं आपण समाधान मानू आणि उद्या लवकरच उठून येऊ आणि पुन्हा येतो. कारण मित्रांनो हे एक किलो आंबा असतील साधारण, बाजारात लय महाग आहेत आणि निसर्गानं आपल्याला हे फुकट दिलं, फक्त आपल्याला मेहनत एवढीच घ्यायची, लवकर येऊन हे येचून न्यायचे ती. आणि आमच्या अनेक मित्रांनी आम्ही एक संदेश देऊ इच्छितोय का लय सकाळच्या आंब्यांखाली येऊ नका, साधाळे पाला पाचोळ्यामध्ये जपून आंबा याचा मित्रांनो. तर चला आता एवढं आंबा घेऊन आपण जाऊ घरी आणि पुन्हा उद्या येऊ. हा एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.